आमदार शिहाईबाब पाटील यांच्या आश्वासनानंतर मसनजोगी समाजाने सोडले उपोषण मसनजोगी समाजातील अनेक लोक गेली पंचवीस ते तीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ठेकेदारामार्फत काम करतात अशा गरीब मसनजोगी समाजाच्या मागण्या लक्षात घेऊन आमदार शाहीबाब पाटील यांनी सांगितले की माणसाच्या मृत्यूनंतर महत्त्वपूर्ण अंत्यसंस्कार विधी करावा लागतो या समाजात येणाऱ्या अडचणीचा सारासार विचार करून त्यांचे जीवन सुखकर व्हावे यासाठी मसनजोगी समाजाने केलेल्या मागण्या मुख्यमंत्र्याकडे पोचवू मुख्यमंत्र्यांनी स समाजाच्या विविध प्रकारच्या मागण्यासंदर्भात कालल्या जी आरची अंमलबजावणी करण्याची मुख्यमंत्र्याकडे मागणी करून न्याय देऊ अशा आश्वासन आमदार शाही पाटील यांनी मसनजोगी समाजाला दिल्याने तीन दिवसापासून सुरू असलेले उपोषण लिंबू पाणी घेऊन सोडण्यात आले मसनजोगी समाजातील नगरपरिषद प्रशासन संचालनालयास आवश्यक माहिती भरून न दिलेले कामगार नगरपरिषद नगरपंचायत हद्दीत असलेल्या मशानभूमी चोवीस तास काम करणाऱ्या कामगारांना अनुदानित सेवक करून घ्यावे ग्रामपंचायतच्या हादीत असलेल्या मशनभूमीत मसणयोगी म्हणून काम करणाऱ्या कामगारांना अनुदानित सेवेत कायम करून घ्यावे या मागणीसाठी सांगोला तहसील कार्यालयासमोर मसणयोगी समाजाने तीस सप्टेंबर पासून आमरण उपोषण सुरू केले होते या उपोषण स्थळी आमदार शायुब पाटील यांनी भेट देऊन मसनजोगी समाजाच्या मागण्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करून न्याय देऊ असा ठाम विश्वास दिल्याने या समाजाने आमदार शहाईबाब पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन दुपारी दुपारी दिन दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दुपारी आपले उपोषण सोडले यावेळी बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे यांनी आमदार शाहीबा पाटील हे सर्व समाजाला न्याय देण्याचे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात सांगोला तालुक्याचा कॅलिफोर्निया करण्यासाठी आमदार शहाजी बापुनी दडपडत आहेत बापूकडे मोठी दानत असून कोणालाही ते रिकाम्या हाताने पाठवत नाहीत बापूंचं खऱ्या अर्थाने जनतेचे नेते आहेत गरिबाप्रती त्यांच्या मनामध्ये कायम प्रेम भावना असते मसनजोगी समाजाला खऱ्या अर्थाने आमदार शाहीबाब पाटील हे न्याय देऊन प्रश्न मार्गी लावतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला यावेळी मसनजोगी समाजाचे प्रमुख लक्ष्मण वाड यांनी महाराष्ट्रात मसनजोगी समाज उकरलेल्या स्वरूपात असून या समाजाच्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे मांडून आमदार शाहीबाब पाटील समाजाला न्याय देतील असे सांगत बापूंनी दिलेले आश्वासन आमच्या समाजाच्या विकासासाठी निश्चितपणे उपयोग पडणार आहे असे सांगितले मसंजोगी समाजाने निवासी नायब तहसीलदार सोमनाथ साळुंके यांना मागण्याचे निवेदन दिले यावेळी स्थळी शिवसेना प्रमुख दादासाहेब लवटे तालुकाप्रमुख दीपक खटकाळे उद्योगपती आनंद गोंगडे माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार शिवसेना शेरप्रमुख मावली तेली शिवसेना शेरप्रमुख एस सी सेलचे कीर्तीपाल बनसोडे सोमनाथ ठोकळे दीपक आयवळे किसन खांडागळे किशोर बनसोडे सर आदी प्रमुख मान्यवर व मसंजुगी समाजातील कुटुंब उपस्थित होते